बाळूमामा यात्रेसाठी मोठ्या संख्येनं भाविकांची गर्दी होत असताना निढोरी पुलावर अचानक ट्रक बंद पडल्यामुळे वाहतूक ठप्प झाली. चार ते पाच किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या. मात्र या अडचणीच्या वेळी मुरगुडच्या शिवभक्तांनी पुढे येत तब्बल चार तास वाहतूक सुरळीत करण्यासाठी अथक प्रयत्न केले. बाळूमामा यात्रेनिमित्त अमावस्येच्या दिवशी आदमापूर इथं मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी झाल्यामुळं रस्त्यांवर वाहतुकीचा ताण वाढला होता. त्यातच निढोरी पुलावर अचानक एक मालवाहू ट्रक बंद पडला आणि दोन्ही बाजूंनी वाहतूक पूर्णतः ठप्प झाली. वाहतुकीचा खोळंबा इतका मोठा होता की चार ते पाच किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. अनेक नागरिक दोन तासांहून अधिक वेळ वाहनातच अडकून पडले होते. मोठ्या पावसात आणि बेशिस्त वाहन वाहतुकीमुळे परिस्थिती आणखीनच बिघडत होती. या स्थितीची माहिती मिळताच मुरगुड इथले शिवभक्त आणि सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, ओंकार पोतदार आणि सागर बळवंत चितळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. तब्बल चार तास पावसात उभं राहून त्यांनी वाहनांच्या मार्गदर्शनासाठी पुढाकार घेतला. वाहनांना योग्य दिशेनं वळवून वाहतुकीचा गोंधळ टाळण्याचा प्रयत्न केला. विशेषतः आदमापूर हॉटेल रुक्मिणी परिसर, निढोरी कागल रोड आणि मुरगुड पुलाजवळ ते वाहतुकीचं व्यवस्थापन करत होते. या शिवभक्तांच्या प्रयत्नांमुळे वाहतुकीवरील ताण कमी झाला आणि वाहनं टप्प्याटप्प्यानं पुढे सरकू लागली. नागरिकांची अडचण लक्षात घेऊन त्यांनी जे काम केलं त्याचं सर्वत्र कौतुक होतंय. पोलीस प्रशासनालाही यामुळे मोठा दिलासा मिळालाय.